नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का? काही पुरुष असतात जे दिसायला अगदी साधे असतात. ना त्यांच्याकडे मोठी गाडी असते, ना पैशाचे ढीग, ना मसल्सने भरलेलं शरीर, ना फिल्मच्या हिरोसारखे रूप. पण तरीही मुली त्यांच्या आसपास राहायला वेड्यासारखे आवड आवडतात. ते बोलायला लागले की त्यांना अगदी लक्ष लावून ऐकतात, जणू काही त्यांच्या प्रत्येक शब्दाला एक वेगळाच अर्थ आहे. त्यांच्या डोळ्यात एक चमक असते जी श्रीमंतीमुळे नाही तर त्यांच्या वागण्यामुळे येते. आणि जे दुसरीकडे काही मुलं असतात ते हँडसम, पैसा, स्टेटस सगळं असतं, पण तरीही मुली काही दिवसातच मुली त्यांच्या नजरेतून गायब होतात. जणू काही त्यांच्यात का आणि का त्यांच्यात काहीच क्लिक होत नाही. नात्याची सुरुवात होते पण त्याची ज्योत विझून पण जाते. तुम्हाला माहीत आहे का हे का होतं? कारण आकर्षणाचं खरं कारण जे तिच्या मनात खोलवर काम करतं ते आपण जसं समजतो तसं नसतं. लोकांना वाटतं looks matter most, money is everything, स्टेटसशिवाय मुली इम्प्रेस होत नाहीत. पण जर हे खरं असतं तर सगळ्या मुली फक्त श्रीमंत आणि देखण्या पॉवरफुल लोकांकडेच आकर्षित झाल्या असत्या. मग त्या साध्या मध्यमवर्गीय आणि साध्या चेहऱ्यांवरच्या मुलांवर का फिदा होतात? आणि ही गोष्ट फक्त आजची नाही, हजारो वर्षापूर्वीपासून कवी यांवर कविता लिहित आहेत, लेखकांनी कथा रचल्यात, तत्त्वज्ञांनी विचार मांडलेत, पण उत्तर कोणाकडेच नाही. जगप्रसिद्ध मानसशास्त्र सिगमंड फ्रा फ्रॉइड यांनी पण एकदा म्हटलं होतं, the great question that has never answered is what does a woman want? मराठीत स्त्रीला नेमकं काय हवं असतं हा जगातला सर्वात मोठा अजूनही अनुत्तरित प्रश्न आहे. पण आज मी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे उत्तर ऐकल्यावर कदाचित तुमचं मन स्वतःबद्दल मत, तुमच्या नात्याबद्दलचं मत आणि स्त्रियांच्या मनाबद्दलचं मत कायमच बदलून जाईल. कारण ही गोष्ट फक्त तिचं लक्ष वेधून घेत नाही तर तिचं मन तुमच्याकडे कायम खेचून ठेवतं. मित्रांनो, ही गोष्ट समजल्यावर तिच्यासाठी तू एक पर्याय राहणार नाही तर तिच्या मनात एकमेव निवड होणार. तुमच्याकडे असलेले आकर्षण दिसणं, पैसा किंवा स्टेटसपुरतं मर्यादित राहणार नाही, तर ते तिच्या मनात खोलवर रुजेल आणि कायम टिकेल. तर तयार आहात का त्या गोष्टीचं रहस्य उलगडण्यासाठी? इतका वेळ आपण एकच गोष्ट शो शोधत होतो, स्त्रियांना पुरुषांकडे सर्वात काय जास्त आकर्षित करतं? काहींना वाटेल ह्या काहीतरी खूप ग्लॅमरस उत्तर असणार, महागडी गाडी, मसल्स किंवा मोठं नाव. पण नाही, सत्य त्याहून खूप वेगळं आहे. खरं उत्तर आहे भावनिक सुरक्षितता, इमोशनल सिक्युरिटी. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा, फक्त इमोशनल सिक्युरिटी हा शब्द ऐकून तुम्हाला वाटेल की आता सगळं कळलं, पण खरं सांगायचं तर तसं नाही. हे जणू एखादं झाड आहे आणि तुम्हाला फांद्या दिसतात, पण फळं दिसतात, पण त्याची मुळं काय आहेत, कुठून त्याला ताकद मिळते तेच तुम्हाला कळलं नाही तर फक्त नाव माहिती असणं म्हणजे खूप सारं समजणं. सुरक्षिततेची भावना जी नात्याला मजबूत, दीर्घकाळ टिकवणारी आणि खोलवर जडणारी असते, ती टिकून राहते चार मजबूत आधारस्तंभावर. हे चार पिलर्स म्हणजे त्या झाडाच्या खोलवर गेलेल्या मुळांसारखे आहेत. ते जर तुम्हाला कळले आणि तुम्ही ते तुमच्या वागण्यात, बोलण्यात आणि नात्यात आणले तर तुमचं नातं केवळ टिकणार नाही, तर त्यात एक वेगळा जिव्हाळा, आकर्षण, विश्वास वाढेल. चला तर मग पाहूया पहिला पिलर. मित्रांनो, नंबर एक, समजून घेण्याची ताकद. पहिला आधारस्तंभ आहे समजून घेण्याची ताकद. स्त्रियांना नेहमी एखादा असा पुरुष असतो ज्याशी ज्याच्याशी त्या मनमोकळे बोलू शकतात. कोणताही विषय, त्यांच्या भीती, आनंद, ताण किंवा स्वप्न, आणि त्यांना न्याय न करता न करता ऐकणारा. उदाहरण उदाहरण घ्या. तो ऑफिसमधून थकून घरी आली आणि ती फक्त विचारलं, आज दिवस कसा गेला? ती बोल बोलायला लागली आणि मध्येच तुम्ही सल्ले देऊ लागतात, तुला असं करायला हवं होतं, तू मुद्दा तो मुद्दा मोठा नाही. इथं तुम्ही तिच्या भावना कट मारलात. तुम्ही तिच्या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न पण केला आणि पण तिची भावनिक गरज पूर्ण केली नाही. पण जर तुम्ही शांतपणे तिचं ऐकून घेतलं, तिच्या भावनांना वाव दिलात आणि मला समजतंय तुझ्यासाठी हे खूप कठीण असेल किंवा तू आज खूप थकून आली आहेस असं वाटतंय, तर तिच्या मनात तुम्ही तो माणूस जो मला समजतो म्हणून कोरला जाल. मानसशास्त्र सांगतं, लोक जिथे स्वतःला ऐकलं गेलं असं वाटतं तिथे तो जास्त सुरक्षित आणि जोडला जोडलेले वाटतात. हेच पहिलं पाऊल इमोशनल सिक्युरिटीच्या दिशेने. पण केवळ समजून घेणं पुरेसं नाही, कारण जर तुम्ही तिच्या मनाला समजून घेतलं पण तिच्या व्यक्तिमत्वाचा आदर दिला नाही तर ती भावना अर्धवट राहते. म्हणूनच येतो दुसरा पिल्लर, आदराची भावना. आदर म्हणजे फक्त तू माझ्यासाठी खास आहेस असं बोलणं नाही. आदर म्हणजे तिच्या मताला, वे वेळेला, स्वप्नांना आणि स्पेसला किंमत देणे. कल्पना करा, तुम्ही एखादा निर्णय घेणार आहात, जसं की घरासाठी एखादं नवीन फर्निचर घ्यायचे, आणि तुम्ही तिला विचारलं, तुझं मत काय आहे? ती जर जाणवते की तुम्ही तू तिचं मत केवळ औपचारिकसाठी नाही तर खरंच विचारात घेताय, तिथे नात्यात आदर वाढतो. छोट्या कृतींमध्येही आदर दिसतो. ती बोलत असताना फोन बाजूला ठेवणं, तिच्या यशाचा सन्मान करणं किंवा तिच्या हद्दीचा मान राखणं. तुम्ही तिला तिच्या मैत्रिणींसोबत किंवा कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी प्रोत्साहन दिलं तर तिला जाणवेल की तुम्ही तिच्या स्पेसचा आदर करता. आदर हा आकर्षणाला खोलवर नेतो, कारण त्यातून एक मेसेज जातो, मी तुला फक्त जोडीदार म्हणून नाही तर एक स्वतंत्र आणि महत्त्वपूर्ण व्यक्ती म्हणून पाहतो. आता विचार करा, तुम्ही तिचं मन समजून घेतलं, तिचा आदर केलात, पण जर तुम्ही तिच्या भावनिकदृष्ट्या अस्थिर असाल, पटकन तुटून पडाल, तर ती सुरक्षिततेची भावना टिकेल का? नाही. म्हणूनच तिसरा पिलर महत्त्वाचा आहे, प भावनिक स्थैर्य, इमोशनल स्टॅबिलिटी. संकट, ताण, अनपेक्षित अडचणी, नात्यात हे सगळं येणारच, पण त्या क्षणी तुम्ही कसे वागता त्यावर तिच्या मनातील तुमच्याबद्दलचा विश्वास ठरतो. कल्पना करा, एखादी वाईट बातमी आली किंवा तुमच्या दोघांमध्ये गैरसमज झाला. जर तुम्ही लगेच रागवलात तर तुटून पडलात किंवा अड भडकून बोलला, तिच्या मेंदूला हा माणूस स्थिर नाही असं सिग्नल मिळतो. तिला वाटेल की अशा परिस्थितीत तिच्यासोबत तो माणूस खंबीरपणे उभा राहणार नाही. पण जर तुम्ही थोडं शांत राहून, श्वास घेत, परिस्थिती समजून घेत बोलतात, तर ती तुमच्याकडे नैसर्गिकपणे स्ट्रॉंग म्हणून पाहते. भावनिक स्थैर्य म्हणजे भावना न दाखवणे नाही, तर त्या भावना योग्य वेळी योग्य पद्धतीने हाताळणं. तुम्ही नाराज होऊ शकता, पण त्या नाराजीमुळे दुसऱ्यावर राग काढणं टाळा. महत्त्वाचं आहे, यातून तिच्या मनात एक खोल भावना तयार होते, हा माणूस हा माणूस माझ्यासोबत आहे, परिस्थिती काही काहीही असो. पण जरी तुम्ही भावनिकदृष्ट्या स्थिर स्थिर असाल तरी एक गोष्ट जर नसली तर त्या सुरक्षिततेत चित्र पूर्ण होत नाही, ती म्हणजे समर्थन देणं. पिलर नंबर चार. स्त्रियांना फक्त जोडीदार नको असतो, त्यांना असा साथी हवा असतो जो त्यांच्या स्वप्नांना, ध्येयांना आणि छोट्या आनंदालाही आधार देईल. म्हणाली, मला नवीन कोर्स करायचा आहे. तुम्ही म्हणालात, छान आहे, तुला जे लागेल ते मी मदत करेन. हा एक साधा वाक्य, पण तिच्या मनाला खोलवर परिणाम करतो. समर्थन म्हणजे मोठ्या गोष्टींसाठी नाही, तर कधी कधी फ ती फक्त म्हणेल, आज मला बीचवर चालायचे जायचे, आणि तुम्ही वेळ काढून नेलं तर तिला जाणवतं की तिच्या छोट्या छोट्या आनंदासाठी तुम्ही किती महत्त्व देता. मानसशास्त्र सांगतं, म्हणजे माझा जोडीदार माझ्या गरजांकडे खूप लक्ष देतो, ही भावना नात्याला दीर्घकाळ टिकवते. जेव्हा तिला वाटतं की हा माणूस माझ्यासाठी मागे लागला आहे, तेव्हा ती इमोशनल सिक्युरिटी अटळ बनते. आणि या चारही पिलरमध्ये एक धागा आहे जो सगळ्यांना जोडतो, विश्वास. विश्वासाशिवाय एक पिलर्स जणू वाळूवर बांधलेले महाल ठरतात. हे चार गुण तुमच्यात आले तर तुम्ही फक्त तिचं लक्ष वेधून घेणार नाही, तर तिच्या मनात एक खोलवर, स्थिर आणि दीर्घकालीन जागा बनावल बनवाल. आणि लक्षात ठेवा, हे गुण शिकता येत नाही, तर सरावातून स्टेटस हे सगळं बदलून घेत शकतं, पण भावनिक सुरक्षितता भावना एकदा निर्णय झाला की ती सहज तुटत नाही.
मित्रांनो, म्हणूनच पुढच्या वेळी विचाराल स्त्रियांना काय आवडतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.